छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला अलौकिक छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोचला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण भारतासाठी ही आनंदाची बाब आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे एकूण 11 किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला यांचा समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांना अद्वितीय सावित्रिक मूल्य असल्याच्या आधारावर जागतिक वारसा यादीत स्थान देण्यात आले आहे. याबाबत युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी केलेल्या नोंदणीच्या प्रयत्नांबद्दल सांगितले. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट हे युद्धशास्त्रीय वास्तुकलेचा अद्वितीय वारसा आहे. या गडांचा जागतिक वारसा यादीत समावेश व्हावा म्हणून मी 2015 पासून सातत्याने प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. युनेस्को जागतिक स्तरावर कोणतीही निधी देत नाही. त्यामुळे या गडांचे जतन, संवर्धन आणि विकास यासाठी सरकारने ठोस पावले उचलावी व इतर गडांवर देखील लक्ष द्यावे. इतर गडांना देखील जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे ते म्हणाले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.